ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हेरवाड येथे ट्रॅक्टरखाली सापडून बालक गंभीर जखमी. हेरवाड येथील ऊसतोड सुरू असलेल्या शेतामध्ये ट्रॅक्टरच्या पुढच्या चाकात सापडून एक बालक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. रुद्र राठोड वय पाच असं त्या मुलाचं नाव असून सदरचा बालक हा ऊसतोड मजुराचा आहे. दरम्यान या बालकावर सांगली येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की हेरवाड येथील सुरेश बरगाले यांची ऊस तोडणी सुरू आहे. दरम्यान ऊस तोडणी सुरू असताना येथील ऊसतोड कामगारांच्या ट्रॅक्टरसमोर खेळत खेळत अचानक हा बालक आल्याने ट्रॅक्टरचे पुढचे चाक त्याच्या मानेला व डोक्याला घासल्याने तो गंभीर जखमी झाला. यावेळी त्याला तातडीनं सांगली येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सदरचे ट्रॅक्टर हे ऊसतोड मजुरांचे असून जखमी झालेला बालकही ऊसतोड मजुरांचाच असल्याचं समजतं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.